तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज, आत्ताच्या घडीच्या बातम्यात बघा, वीस एप्रिल दोन हजार चोवीस शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्याच बातम्या आहेत. बातम्या जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर आजच्या ठळक बातम्यांना सुरुवात करूया. तर इथं बघू शकता तुम्ही पहिली बातमी आहे, नुकत्याच दहावी बारावीच्या परीक्षा संपल्या असून आता मुलांना निकालाचे टेन्शन आहे. निकालात कोणी उत्तीर्ण तर कोणी अनुत्तीर्ण होईल, मात्र आता अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांवर नापासाचा शिक्का बसणार नाही. अशा विद्यार्थ्यांना सहा महिन्याचे कौशल्य परीक्ष परीक्षण प्रशिक्षण दिले जाणार आहे. तसेच जुलैमध्ये पुरवणी परीक्षेच्या सहाय्याने त्यांना उत्तीर्ण होण्याची संधी देखील मिळणार आहे. नंतरची न्यूज बघा, बीजेपी सत्तेत आली तर पाच वर्षात गरिबांसाठी तीन कोटी नवीन घर बांधणार, वर्ध्यात पंतप्रधान मोदींची घोषणा, मोठी घोषणा. तर बघा, देशात काय होईल ते माहिती नाही, पण मोदींचा घोडा महाराष्ट्र थांबवल्याशिवाय राहणार नाही, ठाकरेंचे विश्वासू नेते सचिन अहिर यांचं भाजपला चॅलेंज. नंतरची न्यूज बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना ई पी एफ ओचे सदस्य आजारी पडल्यास उपचारासाठी त्यांच्या पी एफ खात्यातून अधिक पैसे काढू शकतील. ई पी एफने फॉर्म एकतीसच्या पॅरा अडुसष्ट जे अंतर्गत पैसे काढण्याची मर्यादा दुप्पट केली आहे. ही मर्यादा पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये इतकी करण्यात आलेली आहे. नंतरची न्यूज बघा, माढ्यात तिढ्यावर तिढे, शरद पवारांनी एका रात्रीत सूत्रे फिरवली, अनिकेत देशमुखांचं बंड तर थंड, धैर्यशील पाट धैर्यशील पाटलांच्या मागे तिकी ताकदीने उभे राहणार. नंतरची न्यूज बघा, लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून मिशन पंचेचाळीस प्लस अत्यंत गांभीर्याने घेतल्याचे दिसून येत आहे. त्यात विशेषतः भाजपने आपल्या मत आमदारांना खास टार्गेट दिलेले आहे. जो आमदार लोकसभेत टार्गेट पूर्ण करणार नाही त्या आमदाराचे तिकीट धोक्यात येण्याची शक्यता देखील सूत्रांकडून वर्तवली जात आहे. त्यानंतरची न्यूज बघा, नेस्लेच्या बेबी फूडमध्ये मोठ्या प्रमाणात साखर, मुलांच्या शुगरमध्ये होत आहे झपाट्याने वाढ, अहवालातून धक्कादायक माहिती आली समोर, फसाई करणार चौकशी. शाई लावल्याचं बोट नसेल किंवा दोन हात नसतील तर मतदानाची शाई कुठे लावतात? निवडणूक निर्देश पुस्तकात दिलेल्या माहितीनुसार दोन्ही हात नसतील तर कोणत्याही हाताचं बाहेर आलेलं टोक असेल त्या भागाला शाई लावली जाते. न्यूज बघा, कांद्याची सातशे कोटीची उलाढाल ठप्प, जिल्ह्यात वीस दिवसानंतरही बाजार समित्यातील लिलाव बंदच, सरकार निवडणुकीत व्यस्त, शेतकरी मात्र प्रतीक्षेत. त्यानंतरची न्यूज बघा, लोक लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीस या मुद्द्यावर तापलंय गोव्याचं राजकारण, कुणाचा कुणावर हल्लाबोल. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. सर्व राजकीय पक्षांनी प्रचाराचा धुरळा उडवून दिला आहे. रॅली, भेटीगाठी आणि आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. गोव्याची भूमी भूमीही प्रत्यारोपाच्या राजकारणाने तापली आहे. काँग्रेसने या निवडणुकीत रोजगाराचा मुद्दा लावून धरला आहे, तर भाजप विकासाच्या मुद्द्यावर मागे मते मागत दिसत आहे.
नंतरची न्यूज बघा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, नांदेडमध्ये नरेंद्र मोदींच्या भाषणाची सुरुवात मराठीतून, एकनाथ शिंदे यांचे मात्र हिंदीतून भाषण. निवडणुकीच्या अगोदरच काँग्रेसच्या नेत्यांनी पराभव पत्करला आहे. या निवडणुकीत विरोधकांना उमेदवार मिळतील मिळत नाही. पंचवीस टक्के जागांवर इंडिया आघाडीचे उमेदवार आपापसात निवडणूक लढवणार आहे. त्यांच्यावर विश्वास कसा ठेवणार ठेवणार? नंतरची न्यूज बघा. शनिवार रविवार आला, मुंबई पुणे एक्सप्रेसवे पुन्हा ठप्प, वाहनांच्या लांब रांगा. पुणे मुंबई एक्सप्रेसवे महामार्ग सुरू झाल्यानंतर पंचवीस वर्षांनंतर या ठिकाणी वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. या महामार्गावरून जाणारी वाहने वाढली आहेत. आता रोज साठ हजार वाहने पुणे मुंबई एक्सप्रेसवेवरून जात आहेत. नंतरची न्यूज बघा. डी एस कुलकर्णी ईडीचे पथक पुण्यात, गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्यावर छापे. E D raid in Pune. Pune शहरात अंमलबजावणी संचालनालयाचे पथक पोहोचले आहे. गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्या डी एस कुलकर्णी म्हणजेच डी एस के यांच्या मुख्य कार्यालयावर छापे मारले आहेत. गुंतवणूकदारांची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. नंतरची न्यूज बघा. सांस्कृतिक पुण्यात दारू विक्री दुप्पट, वर्षभरात पुणेकरांनी विचारले चौदा कोटी लिटर रिचवले चौदा कोटी लिटर मद्य. पुणे लिक्विअर सेल. पुणे जिल्ह्यात एप्रिल दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस या वर्षभरात चौदा कोटी तीनशे एकवीस लिटर दारूची विक्री झाली आहे. त्यात मे महिन्यात जिल्ह्यात दारूची सर्वाधिक विक्री झाली आहे. मागील वर्षापेक्षा पुणे जिल्ह्यात मद्यविक्री दुपटीने वाढली आहे. त्यानंतरची न्यूज बघा. Bullet train made in India बसवणार बनवणार. वंदे भारत स्टाईलने स्वदेशी बुलेट ट्रेनचे काम. Made in India bullet train. Ahmedabad ते मुंबई दरम्यान सुरू असणाऱ्या बुलेट ट्रेन प्रोजेक्टचे काम National High Speed Rail Corporation India करत आहे. या प्रकल्पाचे तीनशे किलोमीटर प्रियर वर्क पूर्ण झाल्याची माहिती कंपनीकडून नुकतीच देण्यात आली आहे. हा संपूर्ण मार्ग पाचशे आठ किलोमीटरचा आहे. त्यानंतरची न्यूज बघा. गोल्ड सिल्वर रेट टुडे वीस एप्रिल दोन हजार चोवीस. सोन्याची उसळी, चांदीने घेतला ब्रेक, सराफ बाजारात भाव आहेत असे. तर बघा, इराण इस्रायल संघर्ष वाढला आहे. याच याचा परिणाम काल जगभरातील शेअर बाजारावर दिसून आला आहे. त्याचे आता पडसाद सराफ बाजारावर पण दिसून लागले आहेत. गेल्या काही दिवसांपासून मध्यपूर्वेतील या संघर्षासह इतर कारणांमुळे सोने आणि चांदीच्या किमती वधारल्या आहेत. त्यानंतर न्यूज बघा. सरकारी सहकारी बँकेला केवळ दोन रुपयाचा दंड, आरबीआयच्या कारवाईने बँक पाणी पाणी. भारतीय रिझर्व्ह बँकेने सहकारी बँकेला केवळ दोन रुपयाचा दंड ठोठावला आहे. या अजब कारवाईमुळे ही बँक पाणी पाणी झाली आहे. आतापर्यंतची हा सर्वात कमी दंड असण्याची शक्यता आहे. तर इतर बँकांवर लाखाच्या दंडाचा चाकू ओढ ओढण्यात आला आहे. कोणती ही ही बँक? सहकारी बँक. त्यानंतरची न्यूज बघा. दुबईत आकाश झाले हिरवे, व्हिडिओ पाहून अनेकांनी व्यक्त के केले आश्चर्य. संयुक्त अरब अमिराती सात अमिरात अमिरातींनी सध्या पावसाचा तडाखा बसला आहे. या वाळवंटी भागात अतिवृष्टी आणि वादळामुळे पूर आला आहे. यामुळे दुबईत सर्वाधिक नासधूस झाली आहे. दुबईमध्ये पावसाळ्यामुळे एका अनोखा नजारा पाहायला मिळाला आहे, ज्यामध्ये आकाश हिरवेगार दिसत आहे. त्यानंतरची न्यूज बघा. उष्णतेमुळे मुंबईकरांचे आरोग्य बिघडलं, नागरिक उलटी, चक्कर व अतिसाराने हैराण.
उष्णतेमुळे हा त्रास वाढत असल्याने नागरिकांनी दुपारच्या वेळी घरातून किंवा कार्यालयातून बाहेर पडताना योग्य काळजी घ्यावी, असा सल्ला डॉक्टरांकडून देण्यात आला आहे. मागील काही दिवसांपासून मुंबईमध्ये वाढत असलेल्या उकड्यामुळे मुंबईकरांचे आरोग्य बिघडले आहे. नागरिकांच्या शरीरातील पाणी कमी होत असल्याने चक्कर, अतिसार, उलट्या असा त्रास नागरिकांना होऊ लागला आहे. उष्णतेमुळे हा त्रास वाढत असल्याने नागरिकांनी दुपारच्या वेळी घरातून किंवा कार्यालयातून बाहेर पडताना योग्य काळजी घ्यावी, असा सल्ला डॉक्टरांकडून देण्यात आलेला आहे. मुंबईतील तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे दुपारच्या वेळी किंवा उन्हाबाहेर पड बाहेर पडणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच न महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.